देते असं ते एक
हाय मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही केला आहे ब्रेड पकोडा. ईश्वरताई ब्रेड पकोडा तळत आहे. बेसन पीठ तयार आहे आमचं. ही बटाट्याची चटणी आहे, साधी सिंपलच केली आहे, पण अशी टेस्टी लागते. हे बघा.
2 मिनिटं लगेच.
ओ, थोडं तिखट आहे नाही?
हा हा.
हे असे कच्चे तयार केले. सृष्टी वडे नेऊन देते आहे ना काकाला आणि पप्पाला. हा बघू.
हा ना,
सगळं काम करते सृष्टी आहे ना घरचं. पाणी नेऊन देईल आईला, काकाला, पप्पाला. आई बसले ब्रेड पकोड्याची वाट, पण आईला मिळतच नाही अजून. हे कोण आहे? आधीचे पप्पा आहे. हे सृष्टीचे पप्पा वडेपाव खात आहे. चॅलेंज आज आमच्या घरात वडापावचं, 10 वडापावचं चॅलेंज आहे. पण आम्ही ती सिक्रेट गोष्ट आहे ती नाही सांगणार. दाखव वडा. तुम्हाला कोणता वडापाव आवडतो, ब्रेडचा का साधा पावचा? कमेंट करून सांगा नक्की. काय होतं? रविवारची सुट्टी असते, मग कधीतरी आम्ही असंच नाश्ता रोज रोज नवीन नवीन बनवत असतो. मला द्या ना टेस्ट करायला. आई तुम्हाला हे बघा, आज पुरणपोळी पण आहे, भात पण आहे. आज खूप पदार्थ आहे खायला. काय खाऊ काय नको झाले. चटणी तर लई छान झाली.